महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, बाला बालांना फुटला घाम, याला कोण घालली असेने दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बर का. नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को, आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खान, हो नाव तेच अफजल खान, जिथं जागत जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे, खान निघाला मोठ्या गुरमीते. तेच गोड दळ पायदळ, फौज फाटलय बक्कळ, अंगी दहा हातीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चेडी, ठेसे खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. Did you see the size of Afzal Khan's army? Yeah, said, but the lion of the lion of the mountain. राजांची सेना मुठभर, खानाला कसा ठोकणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. राज आपला जीव मोलाचा आहे, खानाच्या सेना आबात आहे, ह्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. आपण काही दिवसांसाठी कुठेतरी आपल्या स्थळी निघून जाऊ. काय म्हणायत रायबा? जिजाऊ, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, पण राजांचा जीव वाचणं गरजेचे आहे. रा- जि- शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, या मराठी मुलकाचा स्वाभिमान आहे. या मातीने आपला पुत्र गमावला गमावला तर बेहत्तर, परंतु ते बाहेरपणे पळून जाऊन ह्या मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा यो छावा, हा अशा वाघिणीचा यो छावा, गनिमान कसा ठेचावा, डोक्यात गनिमी गवा, भेटीचा झाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजांच्या करमतीची, शिवाजी राजांच्या करमतीची, त्याशी नाही जाणीव शक्तीची, त्याशी नाही जाणीव शक्तीची, करेल काय कल्पना युक्तीची, अजी जी जी, करेल काय कल्पना युक्तीची, अजी जी जी. जीव महाल आले. राजा काय म्हणतोय खान? राजा राजा खानाला तर खात्री पडली की आपण घाबरला. तर छान, आम्हाला तर हेच हवं होतं. राजा, आजच्या भेटीचं काय करायचं? पंतांकडून निरोप काढून घ्या, म्हणावं की आज आज आमची अवस्था खूप वेगळी आहे, तर उद्या दुपारची वेळ ठरवा. राजाच्या खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामिनार उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदान शामिनाराला, नक्षीदान शामिनाराला. आणि अशा शामिनारात खान दौलत डुलत आला, खान दौलत डुलत आला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजारा गिरी जिरा जी जर जी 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 जिरा जी जर जी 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 जी. खानाने राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाभिमान मानाला, खान दाभिमान मानाला, कटारीचा वार त्याने केला, कटारीचा वार त्याने केला, खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलकत होते अंगाला, चिलकत होते अंगाला. खानाचा वार फुक गेला, खान पडला. इतक्यात महाराजांना पोटामंदी बिचवा ढकलला, पोटामंदी बिचवा ढकलला, वाघनखाचा वारा केला, वाघनखाचा वारा केला, टरटारा फाडलं, टरटारा फाडलं पोटाला, तडग्याला खानाचा कोतळा बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी. छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
जय महादेव.